मराठा आरक्षणाचे केंद्रबिंदू ठरलेले अंतरवाली सराटी ह्या ठिकाणी पुन्हा एकदा Manoj jarange Patil हे सामूहिक आमरण उपोषणाला बसणार आहेत. आज पंचवीस जानेवारी असून पंचवीस जानेवारी रोजी Manoj jarange Patil हे हजारो मराठा बांधवासह सामूहिक आमरण उपोषणाला बसणार आहेत. या सामूहिक आमरण उपोषणाकरता महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हजारो मराठा बांधव कालच या ठिकाणी दाखल झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत असून सध्या देखील हजारोंच्या संख्येने मराठा बांधव हे अंतरवाली सराटीच्या दिशेने येत असल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे ह्याकरता गेल्या दीड वर्षापासून Manoj jarange Patil हे सातत्याने हा लढा तेवत ठेवण्याचे काम करत असून आज पंचवीस जानेवारी असून पंचवीस जानेवारी रोजी Manoj jarange Patil यांनी एक आदेश दिला होता की पंचवीस जानेवारीपासून आम्ही सामूहिक आमरण उपोषणाला बसणार आहेत. मात्र प्रशासनाने ह्या आरक्षणाच्या विषयाकडे कसलेच गांभीर्याने न घेतल्यामुळे पुन्हा एकदा Manoj jarange Patil हे सामूहिक आमरण उपोषणाला आज सकाळी ठीक दहा वाजता अंतरवाली सराटी ह्या ठिकाणी बसणार आहेत. त्यांच्या साथीला महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील मराठा बांधव देखील ह्या आमरण उपोषणामध्ये सहभागी होणार असल्याचे देखील बोललं जात असून आज अंतरवाली सराटी ह्या ठिकाणी आपल्याला हजारो मराठा बांधवाची गर्दी एकत्र होताना ह्या उपोषणस्थळी आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे ह्याकरता Manoj jarange Patil यांनी सातत्याने लढा चालवल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत असून विधानसभेच्या निवडणुका देखील पार पडल्या आहेत, परंतु मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो अद्यापही कायम असल्यामुळे पुन्हा एकदा मरो Manoj jarange Patil हे आता आमरण उपोषणाला अंतरवाली सराटी ह्या ठिकाणी बसत आहेत. त्यांच्या साथीला देखील महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील मराठा बांधव देखील ह्या आमरण उपोषणामध्ये सहभागी होणार असल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळत असून आज ठीक दहा वाजता Manoj jarange Patil हे हजारो मराठा बांधवासह सामूहिक आमरण उपोषणाला अंतरवाली सराटी ह्या ठिकाणी बसणार असल्याचे देखील आता आपल्याला पाहण्यास मिळत आहे. परंतु प्रशासन ह्या आमरण उपोषणाला कितपत गांभीर्य घेतं हे देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.